नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर पहा आज काय आहे, तर आमच्या छोट्याचा आज बारसा आहे, दीपिकाच्या मुलाचा. अप्रतिम डेकोरेशन झालेलं आहे. पहा किती सुंदर वाटतंय. पाळणा वगैरे. तर आपण डेकोरेशन आधी बघूया, त्याच्यानंतर मग पाहुणे येतील, मग बारसा बघूया. चला. अप्रतिम. तर मंडळी पहा, सुंदर असा बॅनर लावलेला आहे. आता आमच्या बाळाचे पप्पा बघा तयारी झाले, मॅचिंग केलंय. आजीने आणि आजोबांनी नाही केलं काय? तर मंडळी आता फायनली ताईनी मान्य करायचं का ती म्हातारी झाली, आजी झाली.
नाही, म्हातारी नाही झाली. आजी झाली आहे मी, पण मॉडेल आजी आहे.
मॉडेल आहे संतुराजी. पण खरोखर अप्रतिम असं डेकोरेशन केलेलं आहे. ताई, जेवायला मेनू काय आहे?
मेनू आहे चिकन मध्ये, व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे.
हा, व्हेज आणि नॉनव्हेज. तर मंडळी तुम्ही जेवायला या, तुम्ही ब्लॉग बघेपर्यंत सगळा शिला झालेला असेल. पण ताई खरोखर तू खूप छान सगळं डेकोरेशन वगैरे.
डेकोरेशन हे समजा डेकोरेशन आहे.
हा.
बाहेर आम्ही स्वतःच केलेलं आहे.
हा, पाहिलं आम्ही. चला मग आपण आता दीपिकाला पाहूया. तर आता पाहूया आमचा छोटासा कृष्णा. पहिला मम्मा बघा, मम्मा कशी रेडी झाली. हाय. चला आम्ही मम्माला बघूया. मंडळी आमचा छोटा कृष्णा बघा. बबलू का डबलू आहे काय तो? काय रे, काय पप्पाने तू मॅचिंग झाला हो. तर मंडळी पप्पाला बघा तिथे. <laughs> पप्पा घ्या हो, त्याला घ्या.
तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, तेरी उंगली पकड़ के चला.
मंडळी आता आम्ही बाळाला देवळात घेऊन चाललेलो आहोत. बेंजेवाले आलेले आहेत, सगळी काल दमलेली आहेत म्हणून अर्धी जण थोडा लेट येणार आहेत. तर मग चला देवळात जाऊ.
मंडळी, आम्ही आमच्या मारुतीच्या देवळात आलेलो आहोत. तर आमच्या बाळाला पण इथे आणलेलं आहे. तर
तेरा ये बाजू फेस रखना, तेरा ये बाजू फेस रखो. हाँ, इधर इधर, हाँ.
तर आम्ही आता गणपती बाप्पाच्या देवळात आलेलो आहोत.
आ जाओ थोड़ा ऐसा, दीपिका थोड़ा ऐसा स्पेसिंग में थोड़ा गणपति का.
पटापट चालू आहे मम्मी,
थोड़ा फेसिंग
तिकडे राहतात.
उस तरफ फेसिंग. एक एक मिनट आता आगे.
तर मंडळी, चॅम्प आलेला आहे घरी. आजीने मस्तपैकी सोय केलेली आहे.
जरा रुको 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 रुको.
<laughs>
दूर है बेटा पीछे.
सुशीलताई कुठे गेली? सुशीलताई ये.
थोड़ा फेसिंग में आना.
कोणी पकडलंय ते पकडलंस?
एक हाँ सामने जरा ममता, ममता बेटा सामने, सामने ममता जी. हाँ सामने देखो ना इधर ऊपर पूरा ब्लैक आ गया आपका.
सामने देखो ना इधर.
थोड़ा देखो ना जरा सामने से देखो, वापस एक बार देखो.
उठला उठला म्हणतो चॅम्प उठला रे.
आप उधर डायरेक्ट उधर जाइए और उधर आइए.
कसा आहे?
हाँ आगे आ जाइए थोड़ा
तर मंडळी आता आमच्या बाळाला पाळण्यात टाकणार आहेत.
थोड़ा नजदीक आ जाओ ना. दीपिका.
चला लक्ष्मण द्या. अहो बोला बोला काय दिला?
हाँ
आणि त्याच्यानंतर काय ऋतिक रोशन द्या.
हाँ इस बार सामने से फेसिंग में, हाँ थोड़ा सामने फेसिंग में. पहले के जैसा फेसिंग में, पहले के जैसा फेसिंग में, पहले के जैसा फेसिंग में.
अहो बोला अजानो बोला.
हाँ ऐसा, हाँ ऐसा नहीं, इस तरफ, इस तरफ से. हाँ
हा
हा आता बोला.
आता बोला.
आता पाळणा घ्या. ते तोंडात बघ दिसत नाही त्याच्या.
राणू
हाथ जरा, हाथ. हाँ हाँ
माझा मोबाईल कोणच्याकडे आहे?
हाँ.
कसला खुश आहे बघ पाळण्यात झोपल्यावर.
त्याला मजा वाटतंय.
त्याला वाटलं कुठं आयशीने आणलेले कुठं नाही मला. जो जो रे बाळा.
जो जो रे.
वेडा रे वेडा बाबला, बघ कसा करतो.
बाळा जो जो रे भूषणा श्री नंद नंदना बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
बोला.
बोल.
हलके हलके जोजवा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा जोजवा जोज. मंडळी, आता आमच्या बाळाचं नाव पाहूया काय ठेवलंय. मंडळी, आता पाहूया आमच्या बाळाचं नाव. 1 2 3. अरे 3 झालं तरी आता 4 बोलायला लागेल
बाळाचं नाव बघायचंय काय आहे?
ना. विधी देव. तर मंडळी, आमच्या बाळाचं नाव आहे विधी आणि विधीचा मामा बसलेला आहे खाली. तर मंडळी, आता बारसा झालेला आहे. आता फटाफट आम्ही जेवणार आणि आम्हाला निघायचं आहे. चला विधीचे मम्मी पप्पा, हाय करायचे. हाय संतूराजी. मी पणजी झाल्यात ना, हे आमची संतूर पणजी आहेत. हो.
तिला देते हे करायचं टिक्का.
तर मंडळी, काका बघा, आमचा काका, काकाचं लग्न आहे आता.
हाँ, फोटो खींच लीजिए.
हे बघ.
जय श्री राम.
इकडे बघ ताई.
अभी आए.
अरे ते विधीचं नाव बंद तर चालू तर ठेवा. एक मिनिट.
ओ माझा राजा ग राजा राजा कसा बबलू.
करू काय?
राणू, इथं बघ, देता ना. इथं बघ, इथं बघ, इथं बघ. मामा बरे आहेत ना? मंडळी, जेवायला चिकन बिर्याणी आहे. तर आता आम्ही जेवणार आणि निघणार. हिला स्नेहाला असं बघा किती आला. चिकन बिर्याणी.
एक मिनट, हेलो, अरे.
फोटो काढला, व्हिडिओ काढला.
एक एक करके आओ ना, आराम से आओ, भाई मत करो. बैठो, सामने से बैठो, सामने.
सगळे स्नेहाबहिणीला कामं सांगतात आहे. काय करणार स्नेहाबहिणी? ए आर्या, चल बाय. मला उरणला जायला लेट झाले, तर मावशी बघा कशी जेवते फटाफट. ते गाणे वगैरे वाजतात.
तर मंडळी, आमच्या विधीचा बारसा तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.